kombdi vade बनवायचे आहेत पण भाजणी नाही आहे, तर बिना भाजणीचे हे kombdi vade एकदा बनवून बघा. एकदम सोपी रेसिपी आहे, बनवायला सोपी आणि चवीलाही एकदम भारी लागतात हे वडे. असे टम्म फुगलेले, तेवढे चविष्ट असे. आणि घरामध्ये जे साहित्य असतं त्यामध्ये आपण हे वडे बनवलेले आहेत, त्यामुळे कोणीही पाहुणे वगैरे येणार असतील तर झटपट असे हे टम्म फुगलेले वडे तुम्ही बनवू शकता. आणि जास्त वेळ असे मस्त फुगलेले राहण्यासाठी काय करायचं त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, तर त्या नक्की फॉलो करा आणि वडे बनवा. तर त्यासाठी बघा इथे लागणारे सर्वप्रथम आपल्याला दोन चमचे धणे. kombdi vade म्हटले का त्याच्यामध्ये असं फ्लेवर आला पाहिजे, तर त्यासाठी दोन चमचे असे आपण भरून धणे घेतलेले आहेत. तसंच अर्धा एक चमचा आपण बडीशेप घेणार आहे. बडीशेपमुळे ना वड्यांना छान चव लागते. आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे तीन साहित्य आपण गॅसवरती थोडं पॅनमध्ये थोडंसं भाजून घेऊया हलकंसं, किंवा तुम्हाला असं कच्चं वापरायचं असेल तर वापरू शकता, पण थोडंसं भाजून घातल्यामुळे ना याची जी टेस्ट असते ना ती वड्यामध्ये मस्त लागते. त्यामुळे हलकंसं भाजून घ्यायचं, कारण भाजणी वडे म्हटलं का त्याच्यामध्ये हे सर्व आपण साहित्य भाजूनच पिठामध्ये घालतो, तर बाकीचं पीठ कच्चं वापरलं तर फक्त हे तरी आपण भाजून घालू शकतो, झटपट होतं. अशी पावडर तुम्ही बनवून ना जास्त प्रमाणात फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा बनवायचे असेल वडे तेव्हा पटकन बनवू शकता. आता हे भाजून झालेलं आहे हलकंसं, याला थंड करून घेऊया आपण पूर्णपणे. पूर्णपणे थंड करून आपण मिक्सरमध्ये घालून घेतलेला आहे. आता याची बारीक पावडर करायची, थोडीशी दरदरीत राहिली तरी चालेल, कारण एकदम पीठ तर होणार नाही, थोडीशी अशी रवाळच अशी राहते, बघू शकता, कारण धणे वगैरे आहेत ना, मेथी दाणे, तर थोडीशी अशी पावडरसारखं राहणार. आता ही आपण बाजूला ठेवूया. आणि आता पीठ काय घ्यायचं आहे, तर एक मोठं बाऊल घ्यायचं आणि त्यामध्ये आपण घेणार आहोत दोन कप तांदळाचं पीठ. एक कुठला तरी कप घ्या आणि त्याने सर्व साहित्य मापून घेतलात का तुमचं प्रमाण परफेक्ट होतं. तर दोन कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच कपाने एक कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे रेग्युलर आपण चपात्यांसाठी वापरतो ते. तांदळाचं पीठ ही भाकरीला जे वापरतो ते घेतलेलं आहे. आणि पाऊण कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारीचं पीठ नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, पण असलं तर नक्की वापरा. आणि पाव कप किंवा थोडंसं जास्त यापेक्षा पाव कपपेक्षा बेसन घेतलेलं आहे. बेसनमुळे जे वडे ना खुसखुशीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाव कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा यासाठी की आपण जेव्हा वडे बनवतो ना ते खुसखुशीत होतात आणि असे टम्म फुगलेले जास्त वेळ राहतात, त्यामुळे रवा जरूर घाला. आणि जे आपण आता यामध्ये पावडर बनवून ठेवली होती मेथी दाणे वगैरे ती सर्व घालून घ्यायची. आणि आता आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये ठेवायचं आहे पाणी गरम करत. ज्या कपाने आपण रवा आणि पिठं घेतले आहेत त्याच कपाने दोन कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
आणि इथे मी ना एक चमचा किसलेला गूळ घालते, बारीक चिरून घेतलेला गूळ घालते, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आणि चवीनुसार घालूया मीठ. गुळामुळे ना चव खूप छान लागते, असे थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं आहे. तर अंदाजे मी इथे दीड चमचा मीठ घातलेला आहे. आता या पाण्याला उकळी येऊ दे, तोपर्यंत काय करायचं, ही सर्व पिठं जी आहेत ना आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचे. आता इथे ना मी हळद घातली नाही आहे, तुम्हाला जर थोडंसं पिवळसर हवा कलर हवा असेल तर घालू शकता, पण मलाही थोडंसं ना पिवळसर कलर हवा आहे. वड्यांना तळल्यानंतर वडे दिसायला खूप सुंदर दिसतात, त्यामुळे ना मी यामध्ये एक अर्धा चमचा एवढी हळद घालते. भाजणीचं पीठ आपण जेव्हा करतो तेव्हा त्यामध्ये हळकुंड वगैरे घालतात, पण आपण ही वरून घातली थोडीशी अर्धा चमचा हळद तरी छान दिसतात वडे. तर अर्धा चमचा हळद घालून परत व्यवस्थित मीठ मिक्स करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही एकदा वडे बनवून बघा, खरंच खूप छान लागतात, भारी लागतात चवीला. आता पीठ सर्व मिक्स झालेलं आहे, पाणीही चांगलं उकळलेलं आहे. आता हे पाणी आपण आधी थोडं थोडं घालून घेऊया. तर अर्धं पाणी मी घालते, मिक्स करून घेऊया. आणि कारण हे पाणी एकदम असं नाही की घातल्यानंतर पीठ पातळ होईल, थोडं प्रमाणापेक्षा आपण कमीच घेतलेलं आहे, दोन कप पाणी घेतलेलं आहे. फक्त पीठ भिजवण्यासाठी चांगलं गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे काय होतं, पीठ छान फुलून येतं, चांगलं सेट होतं आणि वडे चांगले फुगलेले राहतात, टम्म फुगलेले होतात. त्यामुळे एकदम कडकडीत पाणी घ्यायचं आणि त्यामध्येच हे पीठ भिजवायचे आणि चमच्यानेच मिक्स करा, कारण खूप गरम पाणी आहे, हाताला चटके लागू शकतात. त्यामुळे चमच्याने मिक्स करून करून आता तुम्ही म्हणाले पूर्ण ओलं तर झालेलं नाही आहे, असंच आपल्याला हवं आहे, चांगलं भिजलं गेलं पाहिजे, पिठाला छान अशी वाफ लागली पाहिजे, म्हणजे वडे छान होतात. आता हे पीठ आपण भिजून घेतलेलं आहे, याला कव्हर करून आपण कमीत कमी पाच ते सहा मिनटं किंवा जास्त वेळ असेल तर दहा मिनटं असंच ठेवून देऊया. दहा मिनटानंतर बघू, पीठ चांगलं भिजलं गेलेलं आहे. उकड काढतो ना आपण मोदकाला वगैरे, तसंच करायचं आहे. पण उकडीला कसं आपण तेवढंच प्रमाणात पाणी घेतो, तर तसं नाही करायचं, आपल्याला थोडं कमीच पाणी लागणार. आणि आता काय हे पा पीठ खूप गरम आहे, त्यामुळे आता इथे साधंच पाणी मी घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर कोमट पाणी घेतलं तरी चालेल, पण पीठ खरंच खूप गरम आहे, त्यामुळे थोडं थोडंसं थंड पाणी घेतलं आणि मळत गेलं ना तर हातालाही चटके लागत नाहीत. इथे लागेल तसं थोडं थोडंसं मी साधं पाणी घेऊन ही पीठ मळून घेते, बघू शकता. त्यामुळेच आपण दोन कप पिठाचं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे, कारण तेवढं पाणी आणि वरून आपल्याला थोडं पाणी एक कप पाणी एवढं लागतंच, म्हणून तीन कपाऐवजी आपण दोन कपच पाणी गरम करून घेतलं. आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून याला परत मळून घेऊया आपण.
ह्या पद्धतीने वडे तुम्ही बनवून एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही वड्यांची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता पीठ चांगलं तेल लावून मळून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे आपल्याला थोडा वेळ परत झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं सेट होईल. जेवढं तुम्ही पीठ ठेवाल ना अर्धा तास एक तास, तेवढे वडे चांगले फुग चांगले मस्त असे टम्म फुगलेले होतात. तर बघू शकता साधारण अर्धा तास मी हे पीठ ठेवलं होतं, जास्त वेळ नव्हता मला म्हणून अर्धा तासामध्ये ही पीठ चांगलं सेट झालेलं आहे. आता याचे छोटे छोटेसे बॉल बनवून घेऊया आपण. हे वडेही पट हात इन्स्टंट कसे बनवायचे ते मी तुम्हाला रेसिपी सांगते. आता हे वडे थापायचे कसे तेही आपण पटकन बघणार आहोत, म्हणजे जास्त वेळ न घालवता एक व्यक्तीही जास्त कोणाची मदत घेता न घेता एकट्यानेही वडे बनवता येतात, त्यामुळे आपण ही स्टेप फॉलो करूया. तर असे आधी गोळे बनवून ठेवायचे, अंदाजे तुम्हाला तर किती साईजचा वडा हवा आहे त्यानुसार. तर मी मीडियम साईजचे असे वडे बनवणार आहे, त्यामुळे मी पिठाचे गोळे बनवून घेतले. आता काय करायचे, अशी प्लास्टिक पिशवी वगैरे घ्यायची, दुधाची वगैरे असते, तेलाचे पिशवी असतात त्या घेतला तरी चालेल. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, यावरती गोळा ठेवायचा, दुसरी साईड पिशवीची ठेवायची वरती. आणि आता काय करायचं, हाताने न थापता काय करायचं, एखादी प्लेट घ्यायची, अशी प्लेन असली पाहिजे पाठच्या साईडने, लक्षात ठेवा. आणि थोडी मोठ्या साईजचीच घ्यायची, म्हणजे वडे मोठे होतात. आणि हलक्या हाताने दाबायचं, बघू शकता पटकन वडे होतात, थापायचीही गरज नाही आणि एकसारखे होतात, कुठेही कमी जास्त असे जाड पातळ होत नाहीत. तर ही पद्धत आहे, तुम्हाला आवडत असेल तर हाताने थापू शकता. आता इथे आपण दोन प्रकारे वडे बनवणार आहोत, एक भोकाचे बनवू शकता, मध्ये असं होल पाडून भोकाचे वडेही म्हणतात याला, किंवा प्लेनही करू शकता. दोन्ही पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर हे बघा एकसारखे जाडीचे वडे झालेले आहेत आणि थोडे वडे ना जरा जाड असावे, म्हणजे काय होतात छान फुगतात ते. जर पातळ केलात ना तर वडे फुगत नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि तळतानाही गॅस मीडियम ठेवायचे आणि तळायचे, पटकन होतात. या पद्धतीने बघू शकता, कोणाचीही मदत घ्यायची गरज नाही आहे. आपले कढईमधले वडे तळेपर्यंत आपले इथे वडे बनवून होतात, फक्त गोळे बनवून ठेवायचे. तर बघू शकता एकसारखे वडे आपले झालेले आहेत, मध्ये भोक पाडून घेऊया. आणि प्लेन वडेही याच पद्धतीने बनवायचे असतात, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि तेल लक्षात ठेवा, चांगलं तापलेलं पाहिजे. तेल तापलं चांगलं का पटकन वडे तेलामध्ये सोडायचे आणि मीडियम गॅसवरती मस्त असे टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायचे. गॅस लक्षात ठेवा, जास्त फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर वडे ना आतून थोडेसे असे कच्चे लागतील तुम्हाला. मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. तर बघू शकता जसे जसे वडे फुगत जातात ना तसे आपोआप वर येतात, तोपर्यंत आपण याला अजिबात टच करायचं नाही, झारा वगैरे लावायचं नाही. बघू शकता जसे वडे फुगले तसे आपोआप वरती आलेले आहेत.
तर मस्त असे वड्यांचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला असा कलर येईपर्यंत तळून घ्यायची. याच पद्धतीने आपण प्लेन वडे तळून घेऊया. पटापट बनतात आणि चवीलाही भारी लागणार हे वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कुठल्याही रस्सा भाजीबरोबर, मटण चिकन बरोबर हे वडे खूप छान लागतात. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर हे प्लेन वडेही बघू शकता. एका वेळी जास्त वडे तेलामध्ये टाकू नका, जेवढे कढईमध्ये राहतात तेवढे सोडा, म्हणजे त्यांना चांगले तळायला जागा मिळते. फिर जास्त वेळ जास्त एकसाथ टाकला तर त्यांना फुगायला व्यवस्थित जागा मिळत नाही आणि वडे फुगत नाहीत. तर बघू शकता जसे जसे फुगायला लागतात ना तसे आपोआप वरती येतात. त्यामुळे असं तुम्ही पटापट त्याला झारा लावू नका, चांगलं फुगू द्या. बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले वडे होतात. तर एका साईडने चांगली फ्राय झाल्यानंतरच पलटून त्यांना दुसऱ्या साईडने फ्राय करा. असं केल्याने काय होतं लक्षात ठेवा, वडे तळले जातात व्यवस्थित आतपर्यंत, नाहीतर कच्चे राहतील. बाहेरून तुम्हाला असं वाटेल की वडे फुगले आहेत, तळले तळले गेलेले आहेत, पण नाही, मग आतून कच्चे राहतील, कारण वडे थोडे जाड असे तळ ठेवावे लागतात ना. बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले वडे आपले झाले आहेत तयार. कलरही मस्त येतो, हळद घातलेली आहे त्यामुळे. तर दोन्ही साईडने अलटून पलटून आपण यांना तळून घेऊया. याआधी मी तुमच्याबरोबर ना ग्रेव्हीवाले मस्त असे रस्सावाल्या भाजीची, चण्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याबरोबर ही वडे खाल्लात ना खूप छान लागतं. काळ्या वाटाण्याची उसळ म्हणा, नॉनव्हेज तर चिकन मटन बरोबर खातात, पण व्हेजवाल्यांनी ही हे वडे बनवले ना रस्स्यावाल्या भाजीबरोबर खूप छान लागतात. तर हे वडे आता काढून घेते. मस्त असे टम्म फुगलेले हे वडे नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटल्या. असे छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर वडे बघू शकता किती छान असे फुगले गेलेले आहेत आणि जास्त वेळ असेच फुगलेले राहतात, हं, लक्षात ठेवा, कारण यामध्ये आपण घातलेला आहे रवा. तर टिप्ससहित वडे नक्की बनवा.